लाडकी बहीणऐवजी सिलेंडर स्वस्त करा, महिलेची राष्ट्रवादीच्या आमदाराकडे मागणी. रात्री खडकवासलातून विसर्ग वाढला, 11,000 क्युसेक वेगाने विसर्ग, पुणेकरांना सतर्कतेचा इशारा. पावसाचा जोर आता विदर्भावर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीत मुसळधार पाऊस. विधानसभेसाठी महायुतीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात, विधानसभेच्या 288 जागांची चाचपणी, निरीक्षकांची नेमणूक. आरक्षणाबाबत मविआने भूमिका स्पष्ट करावी, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचे का? प्रवीण दरेकरांचा पवार, उद्धव आणि पटोलेंना सवाल. दादांचा आमदार काकांच्या कार्यक्रमात, शरद पवारांच्या कार्यक्रमात चेतन तुपे उपस्थित. हा राजकीय कार्यक्रम नव्हता, चेतन तुपेंचं वक्तव्य. शपथ घेताना गवळींचं जय एकनाथ, नार्वेकर म्हणाले ठाकरेंचा आभारी, परिषदेच्या 11 आमदारांनी घेतली शपथ. तरुणीची हत्या लव जिहादचा प्रकार, यशस्वी शिंदेची हत्या लव जिहादचा प्रकार. भाजपा उरणमध्ये तरुणीची हत्या, आरोपीला फाशीची मागणी. नेमबाजीत भारताने मिळवलं पहिलं पदक, मनु भाकरला ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक. पंतप्रधान मोदींकडून मनु भाकरला शुभेच्छा. बॅडमिंटनपटू PV Sindhu विजयी, सिंधूने मालदीवच्या फातिमाला नमवले. पॅरिस क्रीडा कुंभमेळ्यात भारताचा विजय. टेबल टेनिसच्या पहिल्या फेरीत भारताचा विजय, भारताची श्रीजा अकुला टेबल टेनिसमध्ये विजयी, स्वीडनच्या क्रिस्टिना कार्लबर्गला नमवले.